तर चला आम्ही चाललोय आता बघा फिरायला. ही आमची काव्या. काव्या, आता तुझी शाळा चालू झाली आहे, मग आता शाळेत जायचं, अभ्यास करायचा.
ते काय म्हणते माहितीये का, मी शाळेत भात खायला जाते.
काय
नाही अडकर म्हणायचे बाबा.
ए अगोदर म्हणत होती, आता नाही म्हणत आहे ती, हाय का नाही ग? आता अभ्यास करायचा, आईला जास्त त्रास द्यायचा नाही. काय मम्मीनं सांगितलेली कामं ऐकायची, हा बरं का? कसं आहे आता तुम्ही हाय तर आई हाय, आणि आई बघा आई आपली पर्स घेऊन <laughs> मी हा शिते धुळी नाही, धुळी चांगलीच आहे.
ए, सिटीत आलं तर सिटीतल्या सारखं राहावं लागतं. ही जुळी लागतेच मला.
शिटीतली माणसं कशी राहतात, तू कसं पत्र कोंबलाय.
काय नाही, आम्ही असंच आहे.
हा हा का माझा असं असतं का वर लुगडं जणू काय रानात चालली या मसरा राखायला.
<laughs> असू द्या हो, जसं आहे तसं आपलं, आपण जास्त ओव्हर नाही करायचं, आपण कसं राहतोय त्याच पद्धतीनं.
ते पहिल्यापासून सवय लागली, भटीवर काम करायचे ना, ती वर साडी खाऊन खाऊन ती सवयच पडली या.
असू द्या.
की परत आता कशामुळे चार्जर साठी कुठे जर गेलं तर चार्जर लावायचा.
तुम्हाला चार्जर चार्जर
आपलं पोट पाणी आपलं पोट पाणी ह्याच्यावरच आहे. मग ह्याच ते चार्जर नसला की ह्याचा जीव जातोय, त्यामुळे ही जुळी,
<laughs> मग त्याचा जीव गेला की मग आपला जीव जातोय.
ह्याचा जीव गेला की माझा जीव जातोय, त्यामुळे का नाही ही जुळी अडकावायला लागते या.
आता तुम्ही म्हणत असाल रोडवरनं तुम्ही फिरत फिरत कुठे चालले, तर आम्ही चाललो राधा त्यांच्या मैत्रिणीकडे. त्यांची मैत्रीण
लय जुनी मैत्रीण आहे, लय बिचारी, लय जुनी मैत्रीण आहे.
हा हाय ना, ती चार पाच वर्ष.
आपल्या चार पाच वर्ष झालं. हा, त्याच्यात दोनदा गेले. आता ही तिसरी वेळ आहे माझे कोमलताईकडे जायची. एकदा उज्ज्वला ताई संग गेलते, एकदा कारभारी मी गेलते.
हा अच्छा, मम्मी तर लय जुनी मैत्रीण आहे मग, हाय का नाही?
हा.
तर चला आम्ही चाललेलो आहे कोमलताई ना, हा कोमलताईच्या घरी. त्यांचं घर इथंच आहे, यशवंतनगरच्या तिथं शिवपार्वतीच्या पाठीमागं. तर जाऊया आपण तिथं. राधाताई आलेत म्हटल्यानंतर ना त्यांचा फोन आला होता रात्री की या आमच्या घरी, म्हटलं चला इथं जवळच आहे.
व्हिडिओ मुळे त्यांना अपडेट कळालं.
हा त्यांच्या
व्हिडिओ बघितला की त्यांना कळालं की मी इथं आले की लगेच मला मेसेज.
हा आणि मेन म्हणजे ते माझे पण व्हिडिओ बघतात आणि ह्यांचे पण बघतात, आणि त्यांचा पण चॅनल आहे. आपण तिथं गेल्यानंतर ना त्यांना पण भेट देऊ, त्यांच्या पण चॅनलची काय आयडिया आहे ती पण आपण सांगूया आणि त्यांना पण सपोर्ट करूया आपण. ठीक आहे, चला जाऊया आपण आता. आणि ह्यांना चालवत चालवत नाही लागली राधाताईंना स्टँड पर्यंत.
हा, व्यायाम करा म्हणल्या, सकाळी व्यायाम केला नाही, जिरवायला, तब्येत कमी करायसाठी.
लय खाल्लंय लय खाल्लंय म्हणून <laughs> आधीच तर लय तब्येत आहे बिचारीची, हाय का नाही? तर चला जाऊया आपण. आम्ही आज आता नवीन स्टँडच्या तिथं, नवीन स्टँड पासून रिक्षानं डायरेक्ट आम्ही शिवपार्वतीच्या मंदिरापाशी जाणार आहे. तिथून येतील कोणीतरी न्यायला आपल्याला.
माहीचा पप्पा येणार आहेत न्यायला तिथं.
हो का, बरं.
हा, छोकलीच्या बापाला इथलं सगळं माहिती आहे, पण मला नाही ना माहिती.
मला माहिती आहे की मी घेऊन जाते तुम्हाला काना कोपऱ्यात सगळीकडे, कुठे म्हणेल तिथं, फक्त सांगायचं मला इथं जायचंय तिथं जायचंय.
बरं, आता आपल्याला स्वीट होम मध्ये जायचंय.
स्वीट होम मध्ये, स्वीट होम मागं गेला की आता आता पुढे नाही, पाठीमागच आहे.
पुढं नाही का
तुम्ही नाही पुढे, मग तिथं रिक्षा थांबवावं लागेल मग, असं करू.
असेल की पुढं कुठं तरी? अजिबातच नाही, कुठंच नाही.
चला जातो आम्ही आता तिथे, तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला दाखवतो. तर चला आम्ही आलोय बेकरीमध्ये, आता खायला घ्यायला लागलोय.
बिस्किट किती ते पॅकिंग चोवीस आहेत का?
आता काय नाही खरं, बिस्किट खाऊन खाऊन आता कोमलताई मस्त. तर चला खायला वगैरे घेतो आणि जातो. तर चला आम्ही आलोय आता बघा राधाताईंच्या मैत्रिणीकडे. तर राधाताई, तुमच्या मैत्रिणीची ओळख करून द्या आम्हाला.
I am Radha Bhalerao आणि this is my friend Komal Bansode.
हा हा Okay,
हा, channel name is Komal Bansode recipe का मग अपंग जीवन संघर्ष असं चॅनलचं नाव आहे.
नाही, अपंग जीवन संघर्ष.
माझ्या चॅनलमध्ये सांगायचं विसरले, पण माझ्याच चॅनलला बरेच जण तुम्हाला ओळखतात आहे का नाही?
बघते, ओळखते ओळखते.
ओळखतात. ह्यांच्या नवीन चॅनल आहे.
आता हे आमचे गावचे आहेत ना.
नेहाताईचं हा आमच्या गावच्या आहेत त्या.
अरे देवा, झालं का इकडं बहिणीला घातली गोळी की लगेच नवीन पार्टी बदलतोय बरं काही.
पलटी मार हाय का नाही हो?
गावच्या आहेत त्या. हा गावच्या आहेत,
हा, गावच्या आहे त्या.
मग
हा,
आम्ही गावाले आहेत.
आता तुम्ही गेल्यानंतर ना मला ह्यांचा सहारा आहे ना.
हो, मला तुमचा आहे.
म्हणून म्हणून का ना कवा तरी येणार लगेच सुट्टी आहे का नाही?
लगेच सुट्टी.
हा, गावाला येतो तुम्ही आहे का नाही?
मग काय, मला
हा,
तर का नाही आता त्यांना एक
त्यांचा सहारा आहे हो, त्यांचा मला आहे, माझा काय सहारा.
तर आपली कोमलताई चांगली आहे. ह्यांना सांगितलं की तुमची जरी त्यांना तुम्ही जरी ओळखत नसेल ना तर आता तुमची ओळख करून देते. अधूनमधून हालचाल विचारायला
मला चहा नको,
का हो?
येत जावा.
ब्लॅक ब्लॅक
ब्लॅक टी तुम्ही पिता?
चला म्हणलं तुमची ओळख करून देते.
होय.
मधनच थांबा,
आता कसं करावं,
का?
मधनच चालू असतं.
आता काळा वेगळा, आता त्यातला काळा करायचा.
हा. <laughs> काय टाकू? ते फॅब्रिक पेंटिंगचा कलर टाकू का मग?
हा, तसं काहीतरी करा.
बुका टाकला तरी चालेल, बुका बुका टाकला तरी चालेल.
ती कालच्यापासून मुक्ताच चालू आहे ह्यांचा. ह्यांना मुक्ता मारती जाताना एक, त्याशिवाय नाही जमत.
उठल्याच नाही पाहिजे सात आठ दिवस.
हाय का नाही? हिथंच हिथंच एंट्री, हिथंच राहायचं तुम्ही.
मग काय,
आपल्या कोमलताईकडे अधून मधून आठवड्यातून एक तरी चक्कर मारायची.
पाणी घ्या पाहुण्यांना, तुम्हीच पाणी
नाही नाही, मारणार शंभर टक्के.
काय लय लांब नाही.
द्या.
नाही नाही, राहू द्या, आम्ही पाहुणे नाहीच आहे, आम्ही मैत्रिणी आहे.
कुणाला पाणी द्यायचं? चहाला?
चहाला घ्या हांड्यात.
राधाताई, चहा पिणार आहे का तुम्ही?
हम्म. नाही, चहा कशाला आपल्याला?
मग कशाला करायला होताय?
चहा प्यायचा नाही बाबा.
मग काय करायचं, गिळायचंय का?
हम्म, डायरेक्ट तोंडाला लावायचा, गिळायचा, मुटुक मुटुक मुटुक.
ताई थोडंसंच करा ह्या दोघींपुरता. दीदी तू पिणार आहे चहा?
थोडाच द्या मला. लय शांत आहेत ती, का हो एवढी शांत झाली ती?
हा, माझं माझं कसं आहे माहिती का, चहा पिलं की मला पित्त होतं, त्याच्यामुळे मी एकतर काळा पिते चहा,
आव स्वतःच्या ग- काय म्हणतात, स्वतःच्या गलीमध्ये शेर व्हायचं असतं.
घरी लय बोलती.
नाहीतर चहाच पित नाही.
ते त्यांना सांगणंच आहे, तुम्ही माझ्या संग नीटनेटकं राहिलात तरच माझ्या संग यायचं.
माझं लय अवघड आहे.
तिथं गेल्यावर भूकच लागली आणि झोपच लागली असलं म्हणायचं नाही.
होय.
राधाताई, मी माझ्या फॅनला सगळ्यांना सांगते, मी जर कुणाच्या घरी गेले तर मी काही चहा पित नाही.
हा. हम्म. हम्म.
आत्ता सांगते सगळ्यांना, करायचं असेल तर चहा काळा करा, नाहीतर डायरेक्ट जेवण.
तरीच म्हणलं हे मुकडा असा कसा काय हाय, गोरा चहा पिऊन इकडं काळा चहा प्यायल्यावर कसं काय?
तसं पण असतंय का?
आता मला काय माहिती.
तुम्ही गोरा चहा पिताय मग कलर झाला.
म्हणून काळे झाले.
गोरा चहा पिताय, काळा चहा.
आम कालच आपण सांगितलंय तुम्ही दोघी जण आवळ्या जावळ्या आहे का?
हा, आवळे जावळे आम्ही.
हात केला यांना नाव माझं घेतात तर तिथं काय
नाही, आम्ही आवळे जावळे दिसतो खरं म्हणायला गेलं तर. ही मी मोठी बहीण आहे, ही छोटी बहीण आहे आणि ही मधली आता दोन नंबरची.
हम्म.
आता मग दोन नंबर
त्या तिकडे राहिले ना रुपाताईला पण घेऊन या कधीतरी.
हाय का नाही? रुपाताईला आणणार, शंभर टक्के घेऊन येणार.
त्यांचा व्हिडिओ मी बघते.
ती अकलूजला आले का नाही तिला घेऊन येते आवर्जून. आता काय मला माहिती झालंय. रुपा मॅडम, रुपा मॅडम
आवर्जून कोमलताईकडे यायचं बरं का.
हा रुपाताई लव लवकर
आठवण काढली तुमची फॅननी तुमच्या.
एकटीच असते बाहेर न कुलूप असतंय, दगडाला तोडायचं कुलूप, घरात घुसायचं.
या घरी.
बघा नाही तर हाणू द्या आम्हाला.
हा माझी पोरगी शाळेत गेली ना बाहेर दरवाजाला कुलूप असतं.
होय नाही नाही आम्ही
हा
मग आज आमच्यासाठी उघडं होतं का?
आम्ही उघडू की.
नाही ती आत्ताच गेली एवढ्यात.
नाही नाही, पण मग आज का नाही लावलं कुलूप?
मग आता तुम्ही यायचंय म्हणल्यावर रात्रीच माहित झालंय, मग आता कशाला कोणी येतंय माझ्या घरी.
हा मग काय तर तर चला आम्ही चहा कोण
कोंडून ठेवलेला असतंय कोंबडीवाने. नाव बी कोंबडीच आहे,
होय तसं काय म्हणायचं नाही, कळलं का?
हा बघा की
नाव पण कोंबड्या आहे.
हा
सारखे खुरवड्यात सारखे खुरवड्यात एका दिवसात बाहेरच काढते, पण तब्येत लय खराब केली का बरं?
ह्यांना
दुखणं
दुखणं महाग, दवाखाना महाग, त्याच्यामुळे होतच
दुखणं.
दवाखाना
नाही.
गेल्या वेळेस आम्ही आलो तेव्हा तब्येत चांगली होती ना.
दुखणं तेव्हा काहीच नव्हतं दुखणं,
चला आम्ही चहा वगैरे पितो आता, मस्त गप्पा मारतो. आणि चहात त्यांनी टाकायला सांगितलंय कुठं जिरे, मोहरी, कढीपत्ता, कुठं मिरची.
तेव्हा काहीच नव्हतं. फोडणी देते की आता.
हा फोडणी चहा आहे राधाताईचा स्पेशल चहा, कुणाला जर करायचा असेल.
आयुर्वेदिक आयुर्वेदिक
एवढा डेंजर आयुर्वेदिक आम्ही पिणारच नाही.
एकदा पिऊन बघा ना एकदम.
हा परत परत याल चहा प्यायला.
आयुर्वेदिक चहा चांगला की पण पण लय लागतो बेकार.
हा चला आम्ही गप्पा मारतो आणि व्हिडिओ नंतर ना
गेलते मी तिकडे इंदापूरला ना तुमच्याकडे आलते त्यावेळेस.
पण कुठं शिवा
दाखवते आणखी.
हा धरा.
चला आता चालू आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. पदर कुठे गेला?
बघा की आता
हा
लाज लाजरी गोड गोजरी ताई तू होणार
ते
त्या दिवशी कोण म्हणलं तुम्हाला नवरीसारखं दिसतंय <laughs> पांडुदादाच्या इथं.
नवरी.
खुरपायला गेले आणि साडी आणि बिडीन खवलिया.
मला वाकायला येत नाही बरं का. नाही येत. नेता या पुढं चला.
काय करायचं?
मला वाकायला येत नाही.
मी येऊ काय?
हा माझ्याकडे तसलं ओटीचं सामान जास्त नाही बरं का, मी होतं तेवढंच ही टाकलंय.
ए धर ग दीदी जरा.
नशीब तुम्ही तर ओटी भरली, मी तर हातातच देऊन टाकते कोणाला बी.
होय तसं नाही होत.
हातात नाही काय
या इकडं पुढे, मला वागता येत नाही मॅडम.
तांदूळ ठेवू का?
तुमच्या मांडीवर बसते मी, थांबा.
तांदूळ ठेवू माझ्या मांडीवरच.
मग तुम्ही माझे फेवरेट आहे ना?
आता कोमलताईची फेवरेट झाला की.
हो सगळ्यांच्याच आहेत फेवरेट.
त्यांचे पण झाले, पण सगळ्यांचीच आहे
माणूस जवळ आलं की फेवरेटच होते आहे का नाही?
फेवरेटच होते,
होते फेवरेटच.
फेवरेटच बरं आहे.
येत झालं का?
नक्की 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 मी म्हटले ना येणार म्हणजे येणार.
कधी पण आले की येत जावा.
हो नक्की.
दवाखान्यात गेलं तर आपलं फोन करत जावा, येते तुमच्या मदतीला.
उद्या कॅरी बॅग द्या इकडे.
हीच द्या
चला छान वाटलं भेटून, मस्त वाटलं.
पाया पडू मी नाही पडणार पाया.
असेच सुखी राहा, आनंदी राहा.
देव बाप्पा सुखात ठेव, सुखात ठेव.
मी आहे वै देव बापा.
चला आम्ही जातो आता घरी. तर छान वाटलं, छान मस्त पाहुणचार. आणि नाही चहा जरी असला तरी आमच्यासाठी बास आहे का नाही?
काय पाहू विचार नुसता चहाच घेतलाय.
तोंड गोड असलं ना सगळी माणसं जवळ येतात.
जेवा म्हणलं होतं तुम्हाला तर मी.
नको जेवायला, जेवायला नेक्स्ट टाइम माझं मी येते, राधा ताईला घालवते.
काय करायचं जेवण? काय करायचं जेवायला? आमच्यात खात नाहीत तसलं.
कसलं वाटाण्याची भाजी आहे आणि चपाती आहे तर तसलं खात नाही तर कसलं खाताय तुम्ही?
होय ताई ऐका की
आमच्यात का नाही गव्हाच्या पिठाच्या त्या रोट्या असतात त्या खात्यात.
कमेंट हा कमेंट मध्ये काय म्हणतात माहित आहे का राधा ताईला कमेंट मध्ये बाहेर गेली की नाव ठेवते आणि घरी तर तेवढं बी नसतं.
नाही बाद हा आम्ही बघा घरी केलंय बाजरीच्या आपलं ज्वारीच्या चपात्या केल्या ते.
काय माहितीये का?
ज्वारीच्या ज्वारीच्या चपात्या.
हा, ज्वारीच्या चपात्या केल्या ते. कोंबडीचं चिकन मटण केलंय.
हा हा, मी कोंबडीचं चिकन बिकन काय खात नाही.
हा.
हा, कोंबडीचं मटण केलंय. आणि भात कशाचा केलाय?
मकाचा.
बाजरीचा मकाचा भात केलाय.
मग
असं काहीतरी केलंय बरं का आम्ही. तर आम्ही चाललोय जेवायला घरी आणि ह्या राजा त्याला सोडते आणि मी स्वतःहून एकटी जेवायला येते ह्यांना सोडून नंतर.
हो, फॅमिली घेऊन या.
कोण मी का ना आम्हाला का नाही
आम्ही तुम्ही कोण?
तुम्ही पण या की, तुम्हाला तर काय नको म्हणलंय का?
तुम्ही कोण? नाही नाही, तुम्ही कोण? आम्ही ओळखत नाही.
आहे का का पार्टी चेंज होते बरं का लगेच.
तर चला आम्ही जातो आता.
अहो तुम्हाला विसर आहे तुम्हाला तुम्हाला विसरणं शक्य आहे का गड्या?
गद्दार आहे गद्दार, कोमल लय गद्दार आहे.
आहे का शक्य तरी?
बघ की आता
नाही
आ उभ्या जन्मात तरी विसरू का राधा ताईला?
हशी मजाक तेवढी चालते का नाही?
कोमलताई गद्दार आहे, लगे पार्टी चेंज केली कोमलताई लगेच.
अगं बाई नाही ग.
<laughs>
इथल्या इथं जरा जास्त जीव लागल व. ती आता बाहेरून आहे जरा थोडं लांब तिकडं
हा
मग काय तर.
आली की मग तिकडं.
आणि तिथं जवळ झालं तर माझ्याकडे येत नाही.
तर चला आम्ही जातो आता.
नाही हो, यायला काय नाही, उचलायचं लय आपण.
नाही, नेक्स्ट टाइम आले तर आवर्जून येईल इकडं
मी आहे की
तुम्ही हाय की उचलायला आता
ताईंकडे.
मग
आणि आता तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटतोय कमेंट मध्ये नक्की सांगा,
नंतर जर आले ना घरी तर शंभर टक्के येईल मला.
मी किती वेळा आले कोमलताईकड.
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल
शेअर करा.
थांबा जरा, लाईक करायच्या अगोदर माझा एकदा
तर सबस्क्राईब करा.
हा थांबा, हा ऐका.
ऐका. कोमलताई तिकडं माझ्याकडे फक्त एकदा आल्या होत्या.
हा
दोनदा आले होते, दोनदा आले होते.
एकदाच आला होता, एकदा आल्या होत्या. तुम्ही झाडं घेऊन आलता, आठवतंय का?
पहिल्यांदा ते आलते आणि नंतर महिला घेऊन आले होते उन्हाळ्याच्या सुट्टीत.
तुम्हाला मग आठवत नाही,
आठवतंय का?
एकदाच आठवताय, झाडं घेऊन आल्या होत्या.
एकदाच गेले
अहो तुम्हाला आठवतंय का, तुम्ही त्या दिवशी डोसं केलं होतं, तो बंटी होता तिथं.
बघा.
हा मग हा तवा आलता बरोबर.
हा बघा, आठवलं का नाही? <laughs> आठवलं आठवलं, मेमरी हाय जागेवर. तर चला जायचं,
दोनदा आलं झालं ना.
दोनदा येऊन गेले.
चला मग
हा मी बी दोनदा तीनदा
मग पिठापीठ झाली की आता.
बाय बाय.
पण मी.